मुख्यमंत्री पण आमच्याकडे आहेत आणि गृहमंत्री पण आमच्याकडे आहेत, त्यामुळे दमात घेऊ नका आणि हलक्यात पण घेऊ नका. अतिशय चांगली निवडणूक विकासावर आपल्याला न्यायची, विशेषतः युतीतल्या पक्षांनी एकमेकावर टीका बिलकुल करायची, पण सुरुवात झाली टीका करायला, ते आता किती चालणार आहे, कुठे थांबणार आहे त्याचा अंदाज घेऊन ठरवू. परंतु नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये टीका करणाऱ्याने असं म्हटलं की तिजोरीची किल्ली आमच्या आमच्याकडे आहे. मी भोरच्या सभेमध्ये मांडलं आणि ते खूप महाराष्ट्रामध्ये चाललं की तिजोरीची किल्ली तुमच्याकडे आहे, परंतु तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. आता असं म्हणेन, ए घरला जायचंय का असं म्हणणाऱ्यांना मी असं म्हणेन की मुख्यमंत्री पण आमच्याकडे आहेत आणि गृहमंत्री पण आमच्याकडे आहेत, त्यामुळे दमात घेऊ नका आणि हलक्यात पण घेऊ नका. अतिशय चांगले मेहनतीने राबणारे कार्यकर्ते हे उमेदवार म्हणून दिलेले आहेत आणि सगळ्यांच्या मागे खंबीरपणे उभं. मी अनेक वर्ष माननीय देवेंद्रजीबरोबर काम करतो. एखाद्याच्या मागे उभं राहणं म्हणजे काय, इथे असणाऱ्या एकनेक उमेदवाराला, कार्यकर्त्याला, नेत्याला मी विश्वास देतो. असे जे कोणी दमदाटी करणारे असतील, रात्री बेरात्री आपण देवेंद्रजींना फोन करूया. खरं म्हणजे मी पालकमंत्री आहे, मीच पुरेसा आहे, पण नाही भागलं तर देवेंद्रजींना फोन करू. त्यामुळे हुशाऱ्या करणाऱ्यांनी, दम देणाऱ्यांनी जरा विचार करून आपलं काम करावं. आम्ही आमचं काम करतो, आम्ही आमच्या कामावर म्हणतो. कुठे यादी आहे नंतर प्रेसला देतो.